पहिले नमन का गणपतीला रे राया, माझ्या हरी रे नारायण रे देवा. दुसरे नमन का शंकराला रे राया, शंकराच्या का पार्वतीला रे.
ओ काका, ओ काका,
ओ इकडे या ना, इकडे या
आओ,
इकडे या, पाऊस येऊ राहिला, इकडे या 2 मिनिटं.
ना, या या ना,
काय काम आहे? गाडी पुसायची होती.
हा, इकडे या, पाऊस
इकडे या.
काय या पावसाने बंडवलं.
येऊ राहिला. काय अहो काका,
अहो आत्ताच गाडी पुसली, चक्कर मारला, भाजीपाला आणून दिला, सगळी गाडी खराब.
हा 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 का
बरं मला खराब गाडी अजिबात आवडत नाही.
अहो पण अहो काका, एवढा पाऊस चालू आहे वरून आणि तुम्ही गाडी पुसू राहिले.
बरोबर.
अहो तरी पण म्हणूनच ना मग मग ती बिरबटी उडती ना गाडीवर. बरं काय उद्योग काढला डायरी बिरी.
हा बरं मी काय आता या इकडे बस ये.
आलं लक्षात, लक्षात आलं.
ए या विशाल.
म्हणजे जवळजवळ 75% लक्षात आलं तुम्ही कशाला आले माझ्याकडे म्हणून.
बरं मी काय आता आबा
बसा ना.
नाही नाही, बसायला वेळ नाही आपल्या इकडे.
हा पण टपक्या घ्या ना. नाही नाही
नाही नाही, इकडे इकडे पाऊस गेला आता इकडे.
अहो
बरं बरं.
नाही हो, घरात घरी नाही जायचं कोणाच्या घरी नाही जायचं कोणाच्या.
नाही का?
अहो एक ते वेळ कमी नाही आहे, म्हणजे कमी आहे मला.
चला बाहेर या.
बरं मी काय आता
बाहेर या.
हां हा आलो बाहेर, बोला.
या बाहेर या. बरं बरं
बरं मी काय म्हणतो, हे बा तुम्ही ना
हां ते आलं लक्षात माझ्या आल्या.
तुम्ही ना काका,
हां
किती पावती करायचं?
अच्छा,
2100ची करू का यांची?
हा एकूच कर ना मग.
गणपती बाप्पाची का?
हा तुमच्या घरात किती माणसं आहे?
गणपती बाप्पाची. हा, तुमच्या घरात किती माणसं?
आता या बाय माणसापेक्षा आहे ना भक्ती महत्वाची.
नाही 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 तसं नाही, आम्ही माणसावर ठेवले.
हा,
आम्ही दोन नवरा बायको, म्हणजे आम्ही नवरा बायको, मला दोन मुली आहे, मुलगा आहे, सूनबाई आहे, म्हणजे सहा माणसं आहे आणि एक
हा बर सहा
तुम्हाला फक्त मान
नातू पण आहे.
असं करा, 3100 कर, 3100 पावती वाट. कारण की एवढे भांडारले असाल ना तुम्ही, रोजचं जेवण आहे बरं का.
हो म्हणजे जेवणासाठी आम्ही वर्गणी देतो का?
काय
सांगा हो, काय बोलू राहिले?
तसं नाही. अहो मग आपण गणपती हा
हिशोब ठेवावा लागतो आम्हाला.
माझ्या मनातलं बोललं. माझी बी तीच अपेक्षा आहे बाबूराव, हिशोब ठेवा आणि 10व्या दिवशी मला हिशोब दाखवा, झेरॉक्स प्रती द्या माझ्याकडं, मग त्या सगळ्या सोसायटीला दाखवील मी, व्हॉट्सअपला टाकील मी.
हा म्हणजे म्हणजे आम्ही चोर आहे का?
तो
नाही नाही, चोर आहे का आम्ही? तुम्ही हिशोब मागायचं म्हणजे काय?
हो हो सांगावं याला सांग
हे कोणती पद्धत आली बोलायची?
बरोबर आहे ना?
मी.
हा अहो देवाच्या नावाने देऊन टाकायची, संपला विषय.
बरोबर आहे ना?
हा
नाही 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 नाही, विषय संपला नाही, तिथेच विषय वाढला.
10 दिवस तो आला अख्खा घर जेवायला घेऊन ये. हा काय रे बा?
नीट नीट बोलत जा. अरे रवी करू राहिली
बाय.
नाही,
नाही वर्गणी देणार जा.
अरे अरे नका करू. नाही हो काका, काका असं नका करू. देवा असं नका करू, देवाचं काम आहे, द्या एक विषय तरी द्या.
चांगली गोष्ट आहे, मी तेच म्हणतो बाबूराव.
अहो या काकाला ब्यायला वखत पाहिले, आरती झाली का पहिल्याच पक्तीला एक नंबर जेवायला बसू द्या, माहिती का?
मग काय बिघडलं, काय बिघडलं?
मग
बसू द्या, बसू द्या, वरणी दिली पाहिजे फक्त.
गुलाबजाम आणा होतो, गुलाबजाम.
अरे मग 3100 रुपये घेऊन राहिले ना, मी गुलाबजामुन मी बर्फी सुद्धा मागवील. तुम्हाला आहे ना वर्गणी देतो. ऐक घ्या बा, तुम्ही समजदार दिसतात मला, सुशिक्षित दिसता, तुम्ही पैसे गोळा जरूर करा. गणपती बाप्पा बसवलाच पाहिजे, वर्गणी गोळा केलीच पाहिजे, पण लोकांना सुद्धा हिशोब दाखवलाच पाहिजे. हे तर बरोबर आहे ना लोकशाहीच्या माध्यमातून.
दाखव ना, दाखव दाखव
बर दाखव दाखव चल,
अरे ऑल इंडियामध्ये पैसे गोळा होतात, आर्थिक बजेट सगळ्या जगाला दिसतं.
दाखव दाखव.
11 वीस दाखव, 11 वीस.
हा 11.
गणपती उठला का मग?
विसर्जन झालं का?
हा आणि लोकांना कसं दाखवायचं, अगोदर मला दाखवा, मग मी ते व्हायरल करील तो हिशोब.
मग
हे मान्य असेल तर 3100 रुपयाची पावती फाडा.
चालेल काका.
हा पण सध्या आहे ना
ये बघा आपल्याला ऑर्केस्ट्रा ठेवायचा आहे, टिपऱ्या खेळायचा कार्यक्रम ठेवायचा, लय कार्यक्रम ठेवायचे आपल्याला.
अहो तुम्ही अहो कार्यकर्ते, तुम्ही काही पण ठेवा ना.
हा
लिंबू पाणी लेजिम बिजिम सगळं सगळं.
माझी अपेक्षा कळली का तुम्हाला?
लेजिम बेजिम
मला फक्त हिशोब दाखवा.
मग
तुम्ही लेजिम ठेवा, काय करायचं काय, पत्ते खेळा वाटल्यास,
हात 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 आपला बापच हो राहिला.
हा तेच ना.
पत्ते खेळा, वडेपाव खा तुम्ही.
नाही तर याची ना वर्गातच नको आपल्याला. हा सगळा सत्यानाश करेल तिला येऊ.
काय म्हणताय?
नाही घेतली परवडेल याच्यावाली.
मग पाच सहा माणसं येते ना
हा ते देवाला येतीलच आता.
सोड येतं कशाला,
हा मग अशी
हा नाही ते काय
आपण रिकामा जातो कधी.
काय बोलले?
मी करा तुमची इच्छा झाला तुम्हाला 31च्या वर कधी द्यायची बघ.
नाही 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 3100 तुमच्या शब्दाला मान देतो मी.
मी काय मी काय म्हणतो मी काय म्हणतो काका ऐका ना, तुम्हाला जेवढे वरंगणी द्यायची तेवढी तुम्ही वरंगणी द्या आणि तुम्ही जी वरंगणी द्याल त्या वरंगणीचं आम्ही काय केलं
3100 एक. हा
हा
याचा तुम्हाला आम्ही हिशोब देऊ.
बस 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 बस, व्हेरी गुड.
बस बस तुमच्या 31चा.
लाखात एक बोलले ना राव.
हा
हा तुमच्या 3100चा.
नाही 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 माझ्या 3100चा
बघ. हा बघ
मग
सगळ्या सोसायटीचा, कळलं का? अरे मी सामाजिक कार्यकर्ता या सोसायटी मधला.
मग सोसायटीचा मालक आहे का तुम्ही?
हा मालकच हिशोब विचारित असतो का?
मालक आहे
नाही, एक काम करा काका,
आम आम जन
असं करा, हे वय तुम्ही घ्या.
हो का, तुम्ही वरंगणी गोळा करायला चला आमच्या बरोबर.
हा
असं माझं काय नडलं? मला वेळ आहे का एवढा?
हा तुझ्या पहा आता मग बोलायला किती टामाटामा बोलायचं?
म्हणजे वर्गणी गोळा करा म्हणजे तुम्हाला हिशोब विचारल्याचा राग आला का?
नाही नाही बोलायला किती टामाटामा बोलायचं?
मग म्हणजे तुम्ही हिशोब मोकळं बोलू का?
मी काय म्हणतो, तुम्ही हक्काने हिशोब विचारताय ना, मग तुम्ही तसं काम करा ना आमच्या बरोबर.
हां हां
हा
नाही नाही नाही
आमच्या बरोबर लोकांचे दारं पूजा ना, तुम्हाला कळल काय राहतं काय नाही.
नाही
लोकांचे बोलले किती खावं लागत आम्हाला.
हा हा
नाही नाही म्हणजे मग मला म्हणायचं तुमच्या बोलण्यावरून असं वाटतं तुम्ही लोकांची वर्गणी गोळा करायची, माझ्यासारखा हिशोब विचारतो त्याचा राग येतो.
हा नाही ना आम्हाला गोव्याला जायचं नाही वर्गणी गोळा करून.
अरे जातात बाबा, ओ जातात काही लोक,
अहो, काय बोलायचं काय वागायचं, अरे वयाच्या बाराने सुधार. हा मला मी स्वसाठी ती चेरीला आका हिशोब घेईल.
बरोबर आहे.
हा?
माझा शेवटपर्यंत हेच मत राहणार आहे.
तुमच्या पुरता हिशोब तुम्हाला देतो ना आम्ही.
नाही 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 माझ्या पुरतं बघणारा मी माणूस नाही ना, मी सामाजिक कार्यकर्ता आहे.
हा
मला समाजामध्ये काय चाललं, कोण लुटीतं, कोण फसतं, कोण काय करतं हे जगाला सांगायचंय. सरळ हिशेब आहे ना.
काका ऐका, तुम्ही वरंगणी देऊ नका, काही देऊ नका, जाऊ द्या.
हा शांत बसा आणि तिकडे तिकडे परत फिरकू नका.
आणि या बाय ऐका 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 ऐका, वर्गणी जरी नाही दिली तरी तुम्ही काय करतात हे माझं लक्ष राहील.
हा
मी जेवायला सुद्धा सगळे बायको पोरं घेऊन येईल जेवायला,
काय हा प्रसाद रे
या ना या ना या या हवा प्रसादाला या तुम्ही, बरं का, प्रसादाला या, तुम्हाला कोणी नाही म्हणत नाही.
जेवायला. हा बरोबर आहे.
फक्त फक्त कामामध्ये व्यत्यय आणू नका आणि तिथं तिथं आम्हाला 100 लोकांमध्ये हिशोब विचारायचं, हे करायचं ते करायचं, हे उद्योग करू नका.
कोण उठून देणार नाही. हा हा
करील करील.
तुम्ही पैसे देऊ नका, वरंगणी देऊ नका, संपला विषय.
100 लोकांना मी सांगेल का माझ्या घरी वर्गणी मागायला आले होते बाबूराव, तुमचं नाव काय?
विशाल.
विशाल. हे वर्गणी मागायला आले होते, मी त्यांना 3100 रुपये वर्गणी त्यांच्या म्हणण्याप्रमाणे देत होतो. फक्त एवढीच आट होती माझीवाली का मला हिशोब दाखवा, आणि तुम्ही दाखवायला तयार नाही. हाच मुद्दा मी पब्लिक पुढं मांडणार आहे.
बरं करा, तुम्हाला काय करायचं ते करा.
हेच करील, मला जे करायचं ना ते मी.
बरं पैसे तर दे, तुला काय घ्यायचं हिशोब घे
बरं वरंगणी द्या.
मग हे मान्य आहे का तुम्हाला?
दे. हा दे दे एक दे, हे पैसे काढून घे.
हा मान्य द्या.
पाहू हिशोब आता
हा हिशोब दाखवायचा. आणि
हा द्या.
हिशोब द्या.
तेव्हा सध्या आहे ना 2600 रुपये आहे ना, ही 500ची नोट आहे.
काय नाही नाही रोख द्या.
अरे फोन पे मारतो ना,
हा
फोन पे, हा बाकीचे फोन पे करा.
फोन पे करतो.
फोन पे मार, मारा फोन पे
ठीक आहे. हा
लगेच लगेच करतो नाही, लगेच.
देऊन आळा दे नका.
उद्या दिवस राहिला फक्त गणपतीचा, माहिती का?
हे बघा, हरवला नाही
काय फोन हरवला काय तुमचा?
मग?
फोन पे करा ना लगेच पैसे.
फोन चार्ज.
आईला बरं बरं झालं बायकोने म्हणलं
नाही नाही ना, आता फोन नाही ना राव.
हा,
हरवली. अरे काय लोक आहे तुम्ही मग काय बोला त्या राव तुम्ही.
हो, यांचे तोंड सांभाळा नाही तर मी चपलाने तोंड जोडीला.
हो तुम्ही नका बोलू काय हो.
नाही होय, काय असे लोक आहे वर्ग देवाच्या नावाला सुद्धा पैसे द्यायला.
अरे बाबा, देवाच्या नावाने लय भाडखाऊ कार्यकर्ते निघलेले काही माहितीये का? देवाच्या नावाखाली वर्गणी गोळा करतात, पत्ते खेळतात, जुगार खेळत बसतात,
हं.
हो हो
आयुष करतात.
त्याच्यातले आम्ही का?
काका, आम्ही जात नाही.
त्यातले आम्ही का?
तुमच्या छातीवर लिहिले का तुम्ही त्याच्यातले नाही म्हणून?
हं? रोज येऊन बसतील 11 दिवस.
हो बरं जाऊ दे, हो जाऊ दे.
चला, ते 500 टिपले का? 500 टिपा आणि बाकीचे मग आता 3100
काय 500?
हा तर जिथंच लागला, हा तर
देतो ना.
काय आता हे काय बा
जिथंच लागला.
500 टिपा.
त्याच्याकडून 500 घेऊन जाऊ, 500 वाटत.
हा ठीक आहे, मग या मग.
बरं
2600 काय जाणार?
अरे फोन पे टाकले मग 3100 आकडा टिपा ना, सरळ हिशोब आहे ना.
बरं बरं चालेल चालेल.
या मग, धन्यवाद.
इथं भेटले वर नका भेटू बरं का.
अहो असेच कार्यकर्ते मला पाहिजे.
संध्याकाळी उद्यापासून या संध्याकाळी तिकडं.
कुठं नक्की येईल मग.
हा
हा, फक्त म्हणू नका नाही तर करा अपमान. वर
आरतीला दिसले पाहिजे ना.
अहो मला वेळ भेटले येईल मी.
हा
आरतीला जोडीने या,
चल.
चालेल चालेल,
एक दिवस तुमचा मान राहील.
हा
नक्की नक्की, धन्यवाद. बायकोला घेऊन येतो मस्तपैकी आरतीला.
बरं मी काय चल पाहू आता.
मी काय म्हणतो, ह्या इथं ना नवीन नवीन कोणतरी राहिलं आहे,
नवीन जोड पाहिला गेला. बर
त्याच्यावरून वरंगणी मागू ना.
हा, चल ना मागून आपल्याला काय देते देते.
नवीन लोक आहे ना जास्त जास्त ना हे नाही करते, पोट्टवानी ना चाव चाव नाही.
हां नाही हा हा खरंच खरंच.
नवीन लोक चांगले राहतात कारण त्यांना जास्त
पण ये ना, ये जुनं आहे अडचण या अगोदर निघालं.
ते म्हातारडं ना.
हा ते म्हातारं त्याला आहे ना मी ना वाढायला कमीच वाढणार आहे ते पोराला सांगून. हा हा हा
मी तो म्हणतो ते ना, आपण काय करू माहितीये का, आपण आहे ना याचा मोदक काढून ठेवू बाजूला, कशाचा, मिठाचा, आणि तो त्याला देऊ.
हा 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 त्यालाच देऊ. हा चालेल चालेल.
अशी आयडिया करू.
हा
इथं कोणीतरी आहे वाटतं,
हा ना बाय मा साहेब.
हो, कोणती तरी दिसते.
ओ ताई,
कोण?
काय दोन होत्या काय?
नाही, ते वाळलेले कपडे होते, पावसाने वाळते नाही ना.
तुम्ही काय आता आले का राहिले ना?
हा, 3 एक महिने झाले राहिले.
हा का, अच्छा अच्छा. दरवाजा खोला ना.
या ना, या ना.
बरं बरं. हा
कोण पाहिजे तुम्हाला?
आम्हाला काय नाही, आम्ही ना गणपतीची वर्गणी काढितोय.
वर्गणी काढी त्या.
हा
हा
या ना इकडे.
ये
नाही ताई, हो ताई, इकडे या ना, इथं
काय आहे माहिती का ताई, आम्हाला बसायला एवढा टाईम वेळ नाही बा.
एवढा वेळ नाही आमच्याकडं,
नाही, मी
हा हा
इकडंच बोला तुम्ही.
पण बसायला किंवा तुम्हाला चहा पाणी करायला नाही बोलवलं.
म्हणजे हा
काय वर्गणी घ्यायला आले का?
वर्गणी यायला
किती आहे?
किती जण आहे तुमच्या घरामध्ये?
तुमच्या घरात किती माणसं आहे?
माझा नवरा आहे, मी आहे, सासू आहे, सासरा आहे, भाई आहे.
5.
5 माणसं ना?
पोरं किती?
नाही, अजून पोरं नाहीत मला.
मग तुमच्या बायाला?
5 आकडे.
माझ्या बायाला 4 पोरं आहेत.
हो,
हा, मग बरोबर आहे ना. वाच काय मग तुला.
5100.
हा थांब ना, 5 आणि 4 9 झाले. हा
हा बस.
नऊ न तुमच्या मा सासू सासऱ्याला?
सासू सासऱ्याला दोन पोर आहेत ना.
मग 9 2 11, बरोबर. मग 11,000 द्या.
अहो, त्याच्यामध्ये माझा नवरा पण आला की.
हा, मग तेच मग तोच धरूनच हिशोबात ना मग 11.
11 कश काय, 10च ना हो.
मग
ऐका ना ताई, ऐका तुम्ही. हे बघा, आमचं जे मंडळ आहे ना, आमचं जे मंडळ आहे ना,
अहो पण ते
हा
हा
आमच्या मंडळामध्ये तुमचे जे 11 माणसं जे आहेत ना घरामधले,
हा.
हो, 10 दिवस चुलबंद आमंत्रण रोज
हे 11 माणसं 10 दिवस रोज रोज जेवणाला यायचे.
अहो त्याच्यात काय एवढं, येऊ की आम्ही, प्रसादच असतो देवाचा.
नाही तर नाही नाही, सांगतो मी तुम्हाला असं.
ऐका ना, आता बघा, आम्हाला रोज लोक जेव घालायचे, आम्हाला तेवढा खर्च आहे, मंडळाला सगळ्या गोष्टी झेपल्या पाहिजे.
खर्च आहे आम्हाला बा ऑर्केस्ट्रा सांगायचा, नवीन नवीन आपल्याला हे नाचायचं खेळायचं.
हे बघा, ऐका ना, आता काय आहे, देवासाठीच द्यायचंय म्हटल्यावर काय 1500 रुपये असेल देऊन टाकते मी.
हा नाही हो, 1500 काय होईल? तुमच्या मनात माणसं जास्त आहे ना हो. आम्ही काय केलं, करगोट्या वर्गात काढली करगोट्या,
म्हणजे
जेवढं घरात माणसं तेवढे.
जेवढे माणसं तेवढे हे कर.
हा हा असं.
ही कोणती पद्धत आली?
हा हा.
म्हणजे तुम्हाला माणसांशी घेणं आहे की वर्गणीशी घेणं आहे?
अहो काय होतं बाय, काही ठिकाणी मागे गेलं का 100 द्या आणि अख्खा घरदारी जेवायला येतं.
म्हणजे तुम्ही विकत जेवण देताय असं?
तसं नाही हो, खर्च लागतो ना हो.
तसं नाही, खर्च लागतो महाप्रसाद.
बजेट बजेट कसं राहतो, खिशात सल्ला असला तरच.
हे बघा, महाप्रसाद रोज द्यायचा. तुमचे 11 लोक जेवायला येणार आहे. तुम्ही जर हॉटेलमध्ये जर 11 लोक जर जेवायला गेले, तुम्हाला किती रुपये खर्च येणार आहे?
हा सांग, जेवायला गेले किती होते बिल? 2000 खर्च होईल का नाही?
नाही, त्याच्याऐवजी एखादं हॉटेलच खोललं असतं तुम्ही.
नाही नाही, तसं नाही हो.
अहो ते गणपतीचा प्रसाद येतो
हे बघा, 3000 रुपये, 3000 रुपये तुम्हाला एका दिवसाला खर्च येईल तुम्ही जर हॉटेलमध्ये जर जेवायला गेले तर.
मग म्हणजे 10 दिवस किती झाले?
आणि हेच तुम्ही देवाच्या दारात जर आले तर भली मोठी अशी लाईन बिन राहील मस्त तिथं.
हा मग उरला प्रसाद तर घरी घेऊन यायचा.
हा
आता मी बोलू का?
आता ती गंजी वर्गणी 50 रुपये देती, पण पहिल्या पंक्तीला जेवायला बसती.
हा,
हा,
आता काय वर पोर पाहती
तिला नाही माहिती, ती नवीन या नवीन आहे ना अजून.
नाही नाही, सांगतो तुम्हाला. नाही आहे आपल्या गल्लीमध्ये बाया.
आता माझा ऐका तुम्ही, सगळ्यात महत्वाची गोष्ट, मी तुम्हाला एक रुपया बी वर्गणी देणार नाही. तुम्हाला बोलवायचं असेल तर बोलवा, नसेल बोलवायचं तर काहीच अडचण नाही.
ताई असं काय करायला आईला काय मग गाडा भेटला काय आपल्याला?
त्याची आई आहे काही.
ते एक म्हाताडं भेटलं आम्हाला तिकडून, ते असंच म्हणत सुटलं. आईला काय वाईट आहे बा आता. हो ताई असं नाही करू बाबा, देवाचं नाव तुम्हाला लवकर पोरसोर होईल बाबा देवाच्या नावानं.
अहो, तुम्ही नवीन आहे बरं का.
मी एक खरं बोलू का तुम्हाला?
पैसे द्या गणपतीला जर तुम्ही दान केलं ना खरं. हा द्या.
ऐका ना, मला ऑलरेडी दोन पोरं आहेत सवतीचे.
मग का खोटं बोल हा?
सवतीचे आहेत. <laughs> हा.
सवतीचे पोर आहे.
म्हणजे 11 आणि 2 13, मग 13 झाले ना हो.
अहो नाही,
सव्वा 14, मग 14 माणसं आहे घरात.
14 माणसाला 14,000 द्यायला पाहिजे तुम्ही.
मग असं काय करता तुम्ही राव? जा द्या 11च द्या, जा द्या.
14,000.
3 बारीकले पोर आहे का
एक मिनिट, माझी सवत इथं राहत नाही.
मग?
माझी सवत गेलेली निघून, म्हणून तर मला करून आणले.
बरं एक कमी झाली.
बाबूराव, मला वाटतं ही ना घरगुती दिसते मला.
हा? असा अंदाज दिसतो.
काय म्हटले तुम्ही? काय?
नाही नाही, एकीचं नाव कमी करू म्हणत, 14 झाले ना तर 13 धरू बस.
हा.
हे बघा, मी तुम्हाला एक सांगते, मी देईन तुम्हाला 500 रुपये.
हा. हा.
500 चालत असेल तर ठीक आहे, नाही तर निघा इथून.
अहो 500 रुपयाची ना रोजच्या दिवशी खडी साखर वाटावं लागत ती.
त्याला मी काय करतो, माझा प्रॉब्लेम नाही, प्रॉब्लेम तुमचा आहे तो.
बरं ऐका, तुम्ही एक काम करा, तुम्ही काहीच करू नका. रोजचा प्रसाद तुम्ही घेऊन या जा. तो आरती झाल्यावर वाटीतून आपण खोबऱ्याचा मोदक हे ते सगळं तुम्ही घेऊन या.
हा बा असं करा. हा हा
येडे झाले काय तुम्ही? मी गणपती पाहायला बाहेर जात राहते म्हणजे का मी रोज तुमच्या प्रसादासाठी घरीच बसू काय प्रसाद बनवीत?
अहो देवाच्या बाबतीत असं नाही बोलायला पाहिजे.
हा ना कस.
एक मिनिट, तुम्ही असं म्हणते देवाच्या बाबतीत असं नाही बोलायला पाहिजे, देवाच्या बाबतीत हे नाही केलं पाहिजे, ते नाही केलं पाहिजे. आणि तुमच्यासारखे लोक, तुम्ही मला नसेल ओळखत, पण मी तुमचं अख्ख्या गावात नाव ऐकलेलं आहे, बाबूरावच ना तुम्ही?
हा हा.
तुम्ही दारू पिऊन या गटरीच्या त्या गटरीत लोळा त्यात, गणपतीमध्ये काय ते डीजे लावी द्या, माकडावानी काय नाचत्या.
हा. नाही नाही,
हा
अहो ऐका, अहो ताई ऐका, त्यांचाच एक त्यांच्यासारखाच एक माणूस आहे, त्याचं नाव बाबूराव, यांच्यासारखा दिसतो तो.
आम्ही तेवढे 10 दिवस नाही. हा त्यांच्यासारखाच
आणि ऐका, हे ना हे अजून दारू ते एक थेंब माहिती आहे.
थेंब माहीत नाही आम्हाला.
हा ना.
तुम्ही यांच्या यांच्या हे टोचून तुम्ही
एक मिनिट ऐका ना तुम्ही, मी तुम्हाला समजा तुम्ही मला 10 बी हजार सांगितले, मी 10,000 देईन तुम्हाला.
हं.
पण तुमच्या बघा गणपतीचे आरती बिरती करता तुम्ही एकदम व्यवस्थित वगैरे, नंतर तुम्ही डीजे लावून शेवटच्या दिवशी डीजे लावून नाचत्यात, मग ते मंडळामध्ये तुमच्या तुमच्यामध्येच कोणी दारू बिरू पिलं तर ते भांडणं करतात, मारामाऱ्या करतात, एवढे जोरात फटाके फोडतात. तुम्हाला माहिती आहे का फटाके फोडल्यावर त्याची ती जी धूर निघतो ते धुरामुळे किती प्रदूषण खराब होतं. हा,
नाही ते बंद केलं, ते बंद केलं वाजवायचं.
यावेळेस आम्ही फटाकडे नाही वाजवणार आहे, नाही वाजवणार आहे आम्ही.
फटाके नाही ठेवल्याच नाही, लहान पोरं लय घाबरत. हा नाही
एखाद्या मुलाच्या अंगावरती थिनगी बिनगी उडली, हा चटका बिटका बसला.
नाही, तुम्ही म्हणते बरोबर आहे, तुम्ही म्हणते. नाही ते लावायचं नाही आता.
ऐका ना, फटाके नाहीच आहे, फटाके
कॅन्सल कॅन्सल.
अहो एक वर्ष असं
नाहीच आहे.
डीजे ठेवला, डीजे डीजे डीजे.
झालं,
डीजे ठेवलाय बा, डीजे डायरेक्ट ट्रक मध्ये,
एखादी वेळी असं झालं,
हा.
मग ते डीजे मध्ये तुम्ही नाचासाठी वर्गणी गोळा करताय का?
डायरेक्ट ट्रक मध्ये.
अहो मग आता
तुम्हाला देव महत्वाचा आहे का नाचणं महत्वाचं आहे हो?
अहो करमणूक लागते ना देवा पुढे.
अहो असं काही नसतं, देवाला साधा एक दिवा बी
आणि मी कोल्हापूरवर राष्ट्राचं बोलावलं आम्ही.
कशाला बाया नाचताना बघायला.
हा.
म्हणजे तुम्ही देवाचं हे करताय की
उत्सव करायचा देवाचा उत्सव.
काय?
अहो आजकाल
हा हा.
एक मिनिट, देवाचा काही उत्सव वगैरे नसतो.
मग
बाया नाचताना आहे ना तुम्हाला आवडतात म्हणून तुम्ही ठेवता, देव नाही म्हणत मला
नाही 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 नाही
नाही नाही
बघू द्या.
नाही असं नाही.
नाही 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 ते
आता तुम्हाला जर म्हणलं नाचा, मग आता आम्ही पाहा ना तुमच्याकडे, मग तुम्ही नाचणार नाही का? हा नाही तर तुम्हाला घ्या सुपारी, चला नाचायची.
काय बोलताय तुम्ही?
काय?
बाबा येडा आहे का तू?
हा
हा निघा तुम्ही आत्ताच्या आता इथून, नाही द्यायची मला वर्गणी, निघा आता. म्हणजे तुम्ही आमच्याच घरी येऊन आम्हाला नाचायला लावू राहिले का?
नाही नाही, पहा कसे नाचत ते असं.
हा
अहो बघायला म्हणतोय, तुम्ही बघायला या.
बघायला या, बघायला तुमचे 13-14 माणसं घेऊन.
बरं जाऊ दे, बरं जाऊ दे, ऐका, ते नाचा नुचायचं नाही, आम्ही ना होम मिनिस्टर कार्यक्रम ठेवू, त्याच्यामध्ये सहभागी व्हा तुम्ही.
हा तुम्ही सहभागी वाटलंच बस.
हा मग ठीक आहे.
होम मिनिस्टर हा.
होम मिनिस्टर कॉम्पिटिशन असतं बघा, ते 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 करू.
लेजिम काय ते तुम्हाला लेजिम
अहो तुम्ही गंज हे सांगताय मला, लेजिम करते ती, हे करता येतं ते करते, तुम्ही मला लालच देताय का हो?
स्पर्धा ठेवल्या, स्पर्धा खो खोच्या.
मी लहान पोरगी का?
नाही पाय सांगा बक्षीस आम्ही बक्षीस ठेवले बक्षीस.
लहान पोरगी आहे का मी? असू द्या, मी 500 रुपयाच्या वरती 1 रुपया पण देणार नाही. संपला विषय. तुम्हाला हे बघा, जे समोरचे व्यक्ती तुम्ही जिथं वर्गणी मागायला देताय त्यांच्या खुशीनुसार ते 10 रुपये देऊ, 50 देऊ किंवा 500 देऊ, तुम्ही आनंदाने स्वीकारायला पाहिजे. तुमची काय बळजबरी आहे का तुम्ही इतकेच घेणार म्हणून?
मग एक करा, तुम्ही पैसे देते का? ए नाही, प्रसाद ठेवायचाच नाही.
बरं द्या.
हा प्रसाद वगैरे काही नाही, फक्त केळी वाटप करू.
तुमची इच्छा नाही ठेवायची.
हा एक एक केळ देऊ टाकू. तुम्ही काय तो 500 रुपये देतील ती घेऊन टाका 500 रुपये.
नाव सांगा ताई, नाव सांगा ताई.
सांगा नाव सांगा.
बाबूराव.
हा?
माझ्या बापाचं नाव आहे.
बाबूरावचे का?
हा.
बापाचं नवऱ्याचं नाव सांगा.
हो, तुम्ही नवऱ्याच्या घरी ना, मग नवऱ्याचं नाव सांगा ना.
बापाचं नाव काय? हा?
असं करू का?
हम्म.
ते
हा ठीक आहे. काजल गंगाराम तोंडजोडे.
तोंड जोडायचे ना, हे बी तोंड जोडायचे.
आम्ही तोंड जोडायचं ना.
आमचेच भाऊ बंदे काय मग तुम्ही?
हा गांग्या तो बारीक का?
हा.
हा, पाहत तो चुलत पुतण्या भावाला.
ते वाघ.
हा का, म्हणजे सासरे का तुम्ही माझे?
हा आणि मग पाहत.
हा, पाया पडते बर का.
हा, पड पड.
मग 1100 करा ना मग.
1100 करा आता.
1100.
हा मग आता पाया पडली तू.
हे बघा, मी तुम्हाला 1100 देते, काय अडचण नाही. पण आधी मला हे सांगा, हे दारू बिरू पिऊन भांडणं बिंडणं वगैरे
नाही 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 नाही, ते नाही.
काहीच नाही होणार, काहीच नाही होणार.
मी वर्गणी द्यायला काही नाही म्हणत नाही तुम्हाला.
हे बघ आम्ही ना पोलीस डिपार्टमेंट सुद्धा ठेवलेलं आहे.
हा,
हा कोणी वाद केले काय केले.
ती ती काळजी घेऊ आम्ही.
फटाके बिटाके हे बिलकुल नाही. हे जर दिसलं तर पुढच्या वर्षी तुम्हाला वर्गणी देणार नाही मी.
हा चालेल चालेल, काही प्रॉब्लेम नाही.
चालेल, काय काय
हा चालेल, मी आणते पैसे, थांबा.
घेऊन या, घेऊन.
हा आण आणा आणा. आयला.
तुला ना अक्कलच नाही तू.
काय
हे यार उद्धटवाणी का बोलतो?
काय पहिल्यापासून सवय तुला माहिती आहे ना मावाली.
ते आता ना, आता नाही नसतं तर ते 600 वाढले नसते माहिती आहे का?
जाऊ चल.
ते येड्यावानी काम करतोय रे.
काही नाही आता प्रसाद महाप्रसाद आणि ये ना ठेवायचं नाही. फक्त प्रसाद म्हणून केळी वाटायची बस. आणि जो हा आरतीला हजर आहे त्यालाच केळं द्यायची, घरपोच नाही द्यायची
बस झालं तेवढं.
पाकिट बनवूनच ठेवलेलं होतं मी, मला माहिती होतं पाकिट घ्यायला येतीनच म्हणून कोणी ना कोणी.
कोणाला. हा पॅक करून दिले का लगेच?
हा,
हे राहू दे.
दिलं ना. बरं ऐका, यांना किती दिवस येतं मान त्या जोडीला?
यायला शेवट दिवशी देऊ
इतक्या लांब का?
मग.
म्हणजे मी वर्गणी 1100 दिली आणि तुम्ही मला
अहो विसर्जनाला या ना तुम्ही.
मी काय म्हणतो, हो ऐका ना,
कशाला विसर्जनाला साऱ्या गावाच येतो.
दुसरा दिवस आहे ना शिल्लक.
दुसऱ्या दिवस
दुसरा दिवस पहिला माझा घेऊ, दुसरा यांचा घेऊ.
बरं यांचा घे दुसरा.
तुमचं झालंय का लग्न?
हो.
मग त्यांचं तिसरं लग्न झालं ना.
हा, म्हणजे तीन कसं सांभाळता हो तुम्ही तीन बायका?
मग
बरं ऐका ताई, मी काय म्हणतो, दुसरा दुसरा दिवस तुमचा आरतीचा, संध्याकाळची आरती हा, सकाळची नाही.
सकाळची नाही बरं का मानपान.
संध्याकाळची,
सकाळचे का नाही हो?
नाही नाही, सकाळची ते
अहो मी आता 1100 दिले ना हो.
सकाळची दिलेली. हे बघा, एवढ्या कॉलनीतले जेवढे लोक आहे ना, प्रत्येकाला मान जोड, प्रत्येक जी नवी जोडी आहे तिला आम्ही पहिला मान देतो.
प्रत्येकाला मान द्यायचा आम्हाला. सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ असं.
पहिले तुमच्या जोडीला दुसरा मान दिला आम्ही.
बरं चला, लय बोलणार काय माझ्या नाही,
बरं बरं,
ठीक आहे.
आम्हाला लय वर्गात काढायचे अजून.
फक्त तेवढं लक्षात असू द्या.
हो
हा चला.
हा.
ठेव लक्ष. हे बाबूराव, जाऊ पुढं पुढं वरणीला जाऊन आपण तवा आहे ना उद्धट आणि बोलू नको जरा.
ए बरं मी काय म्हणतो, ऐकतो का? हा. बरं मी काय म्हणतो, किती झाले या 3100 आणि 1100 का?
आणि प्रसाद दिसा ठेवायचंच नाही. एवढ्याच काय होणार आहे?
42 झाले का?
मंडळाचे पैसेच नाही उराले.
थांब रे एक मिनिट थांब ना, मी काय सांगता ऐक ना. 42 झाले का?
हा, 42.
हां.
हा, 4200च झाले.
आपण पाच पाच टाकू म्हणजे 10,000.
ए बाबा, येडावला काय?
थांब ए, ऐक ना. चाल गोव्याला निघून चाल.
देवाचे पैसे कुठं खात राहते का?
काय?
नका नका.
म्हणजे?
ठेवा, ऐका, आपण एकच काम करू.
हां.
आपण काय करू, आपण वरंगणी गोळा करायची, पण आपण वरंगणीत टाकायची नाही.
हां. हां. दोघायचे का?
हा, असं करायचं.
असं करायचं.
देवाचे पैसे खाऊ नाही, लय फेडावं लागत, फेडावं लागत.
अरे खायचे नाही आपल्याला, खायचे नाही. आला असतो फिरून फारून असं म्हणतो मी.
हम्म?
आला असतो फिरून.
पैसे उरले तर जाऊ ना.
आणि तो एक तो म्हाताड्या तो चादड, तो तर म्हणे मला हिशोब लागेल म्हणून. काय उरणार आहे रताळच?
खायला ते ते तर लय डोक्याला ताण झाला बाबा.
हा मग.
पण एक सांगू का, याच्यासारखे जर लोक असे जर असले ना प्रत्येक मंडळाला असं जा विचारणार आहे, तर मी म्हणतो
हा. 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 कोणीच पुढाकार घेणार नाही वर्गात काढायला.
हा, कोणी ते करणार नाही.
हा. एवढं पुढं मंडळ बंद पडतील.
हा, ते बरोबर नाही, हिशोब दिला पाहिजे ना.
एवढं सोपं नाही राहिलं भाऊ. मग हिशोब दिलाच पाहिजे.
बरं चला,
बरं आपण डोक्या डोक्याने हिशोब देऊ, चाल. बरं चाल, मी काय म्हणतो, आता एक मी काय म्हणतो, आता काय झालं, 4 वाजले, चल थोडी थोडी टाकून येऊ.
आपण बरोबर हिशोब देऊ. ते काय तुका विचारायला का आपल्याला?
चल.
मी बिअर पेन
हा मी बिअरच पितो, चाल.
चल चल.
चल मरू दे. पाऊस संध्याकाळी.